नमस्कार जीवनी पेज या चॅनलवर आपले सहस्र स्वागत आज आपण पाहणार आहोत पंधरा ऑगस्टनिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण चला तर मग भाषणाला सुरुवात करूया डौलाने फडकतो तिरंगा मना मनास देतो स्फूर्ती डौलाने फडकतो तिरंगा मना मनास देतो स्फूर्ती अवघ्या विश्वात निनादत राहो प्रिय भारत भूची कीर्ती अवघ्या विश्वात निनादत राहो प्रिय भारत भूची कीर्ती सर्वजण ज्या मंगलमय दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट उजळली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट भारतमातेला वंदन करुणी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावरील मान्यवर पूज्य गुरुजन वर्ग व उपस्थित सर्वांना माझा नमस्कार आज पंधरा ऑगस्ट आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्यदिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिनांक पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश स्वातंत्र्य झाला ती सकाळ प्रत्येक भारतीयांसाठी खूप वेगळी अशी होती सुमारे दीडशेहून अधिक वर्षे गुलामगिरीची चादर ओढून गुदमरलेल्या श्वासाला स्वातंत्र्याने मोकळा श्वास मिळाला होता केवळ दिल्लीच्या लाल किल्ल्यावरच तिरंगा ध्वज फडकलेला नव्हता तर तो तिरंगा प्रत्येक भारतीयांच्या हृदयी झळकलेला होता आपण आज येथे सर्वजण प्रसन्न मनाने हसतमुखाने बसलेलो आहोत आजचा हा सुवर्णय दिन पाहण्याचे भाग्य आपणास लाभत आहे पण या स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे वीरांचे बलिदान स्वातंत्र्य सैनिकांचे स्वातंत्र्य लढ्यातील योगदान यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले केवळ सोशल मीडियावर व्हॉट्सॲपवर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देणे म्हणजेच देशप्रेम नव्हे मित्रांनो काही देशविघातक शक्ती समाजविघातक व्यक्ती तरुणाईला हाताशी धरून व्यासनाधीन बनून जातीय धार्मिक तेढ निर्माण करत आहे आपल्या देशाच्या एकतेला बाधा आणण्याचा प्रयत्न करत आहे अशा समाजविघातक देशविघातक शक्तीवर वेळीच आळा घालणे त्यांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे त्यासाठी तरुणाईने वेळीच जागृत होणे राष्ट्राच्या दृष्टीने गरजेचे आहे आपला भारत देश ज्या देशाला स्वतःचा स्वर्णिम इतिहास आहे उज्ज्वल परंपरा आहे आज प्रत्येकालाच वाटते आपला भारत देश जागतिक महासत्ताक बनला पाहिजे विश्वगुरु बनायला पाहिजे त्यासाठी मित्रांनो आपला भारत देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणसांनी समृद्ध बनला पाहिजे त्यासाठी एकतेची बंधुतेची समतेची टेक्नॉलॉजी पाहिजे त्यासाठी कुठल्याही मंत्रातंत्राची गरज नाही तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे पण सांगायला लाज वाटते स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतरही आज आपण गुन्हेगारी भ्रष्टाचार आणि हिंसाचाराच्या समस्यांशी लढत आहोत तर ही गोष्ट आपल्या सर्वांसाठीच लाजिरवाणी बाब आहे ज्याप्रमाणे आपल्या देशातील महापुरुषांनी स्वातंत्र्य सैनिकांनी इंग्रजांना आपल्या देशातून हद्दपार केले त्याचप्रमाणे आपण देखील गुन्हेगारी भ्रष्टाचार हिंसाचार या वाईट गोष्टींना आपल्या देशातून हद्दपार करूयात आपण आपल्या भारत देशाला यशस्वी विकसित व स्वच्छ देश बनवूयात त्याचबरोबर आपल्या देशातील दारिद्र्य बेरोजगारी निरक्षरता असमानता या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करूया चला तर मी मित्रांनो आपण सर्वजण स्वर्णिम भारत निर्माण करूया आणि आपल्या सैनिकांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता आपण भारतमातेच्या रक्षणासाठी सज्ज होऊयात आपल्या भारतमातेला विकसित भारत देश बनवूयात एवढे बोलून मी माझे भाषण संपवते जय हिंद जय भारत